आज आपण अगदी साधीशी सात्विक अशी ही दाणे मटकीची उसळ करूयात. हां, परंपरागत आपल्याकडे काही भाज्या नैवेद्यात केल्या जातात. ही दाणे मटकीची उसळ हा त्यातलाच एक प्रकार नैवेद्याच्या पानात आमच्याकडे नेहमी केला जातो. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं Shraddha's Recipesमध्ये. या उसळीसाठी मटकी भिजत घालून मी हे असे छान मोड काढून घेतलेत. हां, बघा, हे असे छान मोड यायला हवेत, म्हणजे मग ती उसळ चवीला अगदी सुरेख लागते. हे असे थोडेसे दाणे मी रात्रभर भिजत घातले. सकाळी स्वच्छ धुवून त्यातलं पाणी बदलायचं आहे आणि कुकरला मी दोन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. हां, बघा, शिट्टी काढून घेतल्यामुळे दाणे अगदी मऊ शिजलेत. खरं तर हे दाणे आपण डायरेक्ट उसळीमध्येही शिजवू शकतो, पण आपल्याकडे जर का ज्येष्ठ मंडळी असतील तर मात्र दाणे कुकरलाच शिजवून घ्या. हां, आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की हिंग घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, हळद घालायची आहे आणि मस्त अशी खमंग फोडणी करून घ्यायची आहे. लगेचच ही धुवून वेळून ठेवलेली मटकी घालायची. मटकी छान फोडणीमध्ये परतून घ्यायची. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे म्हणजे मोड मोडले जात नाहीत. बघा, मटकी फोडणीमध्ये छान परतली गेली. आता झाकण ठेवायचे आणि झाकणावर पाणी घालायचे आणि मटकी दोन तीन मिनिटं छान वाफवून घ्यायची आहे. बघा, दोन तीन मिनिटांनी झाकण काढते. सगळी भाजी अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मालवणी मसाला घालते. हे किंचित रंगाचं तिखट घालते आणि हा गोडा मसाला घालायचा आहे. सगळे मसाले मटकीमध्ये छान परतून घ्यायचे. हे वाफवलेले दाणे घालायचे. दाणे हे असे आपण शिजवूनच घेतलेले. मटकी, दाणे सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचे. या गौरी गणपतीच्या दिवसात सगळे कुटुंबीय एकत्र असतात आणि घरातील ज्येष्ठ मंडळींनाही खायला अगदी सोयीस्कर जावं म्हणून हे दाणे असे कुकरला लावून घ्यायचे. हां, पुन्हा सगळं छान परतून घेतलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी घालून पुन्हा पाच ते सात मिनिटांची वाफ काढून घ्यायची आहे. झाकण काढूयात. सगळी भाजी अगदी व्यवस्थित परतून घ्यायची. हे झाकणावरचं पाणी घालायचं आणि पुन्हा एक पाच मिनिटांची वाफ काढून घ्यायची. पाच ते सात मिनिटांनी सतत हलवत हलवत अगदी मंद आचेवर छान मटकी शिजवून घ्यायची.
बघा, आता मटकी पूर्ण शिजली आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे, चवीला गूळ घालायचे. सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये ओला नारळ आणि कोथिंबीर पेरूयात. पुन्हा सगळं छान हलवून घ्यायचं आहे. हे थोडंसं झाकणावरचं पाणी घालते आणि झाकण ठेवून अगदी एखाद दोन मिनिटांची वाफ काढून घ्यायची. बघा, अगदी साधीशी सात्विक अशी दाणे मटकीची उसळ नैवेद्यासाठी तयार आहे. बघा, ही अशी भाजी ठेवली आहे मी, म्हणजे पुरीसोबत म्हणा किंवा चपातीसोबत अगदी सुरेख लागते. अगदी साधीशी आणि मुख्य म्हणजे झटपट होणारी ही दाणे मटकीची उसळ या गणपतीच्या दिवसात तुम्हीही करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.